निलेश लंके जे बोलतो तेच करतो आणि जे करतो ना तेच बोलतो. एखाद्याला नडायचं म्हणलं नडतो, यांना नडतो म्हणून मी गुंड ना.
भाषणाच्या माध्यमातून जर कोणी उमेदवार पोलिसांचा बाप काढत असेल, अशा माणसाला आपण काढायचं का नाही? अशा माणसाला काढायचं का नाही?
अभी कुछ नहीं बोलने का किसी को, जो होगा वही अच्छा ही होगा. ज्याने कुणी काय केलं त्यांना लक लाभ लाभू. आता मला जनतेने निवडून दिलं ना, आता कोणाबद्दलच चुकीचं बोलायचं नाही.
लोकसभा निवडणुकीत राज्यासह देशाचं लक्ष लागून असलेली नगर दक्षिणेची निवडणूक अत्यंत चुरशीची आणि उत्कंठावर्धक ठरली. सुरुवातीपासूनच आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडल्या आणि भाजप उमेदवार माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील आणि शरद पवार गटाचे माजी आमदार निलेश लंके यांनी एकमेकांना आव्हान प्रतिआव्हान दिले. कार्यकर्त्यांच्या देखील हाणामाऱ्या पोलीस स्टेशनपर्यंत गेल्या. पिढीजात दुश्मनी असल्यासारखी ही निवडणूक झाली. निवडणुकीत निलेश लंके यांनी बाजी मारत सुजय विखे यांना पराभूत केल्यानंतर मात्र आता यापुढील काळात विखे पाटील परिवार आणि निलेश लंके यांच्यात संघर्ष कायमस्वरूपी अनुभवायला मिळेल अशी चिन्हे असताना मात्र खासदार निलेश लंके यांनी आपल्या नेहमीच्या आक्रमक शैलीला मुरड घालत निवडून आल्या आल्याच कोणालाही काही बोलायचं नाही, निवडणूक संपली, राजकीय वैर संपलं असं वक्तव्य केलं. मात्र राजकीय विश्लेषकांना हे नेहमीचे राजकीय वक्तव्य असेल असा अंदाज वाटला. मात्र एका कार्यक्रमादरम्यान निलेश लंके यांनी आपल्या नेहमीच्या स्वभावाच्या अगदी विरुद्ध भूमिका घेत चक्क मवाळ धोरण स्वीकारून विखे पाटील परिवारावर स्तुती सुमने उधळली आणि महसूल मंत्री विखे पाटील साहेब असं उल्लेख करत मी त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी जाणार असल्याचं म्हणत जिल्ह्याचं राजकारण बदलायचे आहे असं म्हटल्याने पुन्हा राजकीय वर्तुळात आश्चर्य व्यक्त होत असून जरी खासदार निलेश लंके यांचे हे पाऊल स्वागतार्ह असले तरी मात्र खासदार झाल्यानंतर अचानक एवढा बदल होणं हा अनेकांना धक्का असल्याचं बोललं जात आहे. पहा काय म्हणाले खासदार निलेश लंके.
होतो तेरा तारीख झाली ना, आता मी त्यांच्यावर टीका टिप्पणी करणं योग्य नाही ना. मी तर काल पण एका पत्रकार परिषदेत सांगितलं, झालं गेलं सोडून द्यायचं ना. अरे तसं पाहिलं तर विखे परिवार हा जिल्ह्यात मोठा परिवार आहे, सहकारामध्ये मोठं काम आहे. आता काय ठीक आहे, निवडणुकीत त्यांच्या विरोधात बोलणं योग्य आहे, उमेदवार म्हणून मी नाही बोललं तर मला सर ही उमेदवार काही काहीच बोलत नाही, बोललो झालं. कधी कधी माझ्याकडून एखादा शब्द घसारला असेल, त्यांच्याकडून घसारला असेल, मग आता तेच लावून धरायचं का? पण मी तर हे मान्य केलं पाहिजे ना, जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थाने सहकार्यामध्ये मोठं सहकार्यामध्ये मोठं नाव आहे त्यांचं. सहकारी साखर कारखाना मी ज्यावेळेस महाराष्ट्रात फिरतो मी अभिमानाने सांगतो, पहिला आशिया खंडातला पहिला सहकारी साखर कारखाना पद्मश्री विठ्ठलराव विखेंनी केला, तो मला अभिमान आहे ना, तो तो अभिमान आहे. हे का आज पण मी बाहेर गेल्यानंतर मी अभिमानाने सांगतो, जिल्ह्याचे दुग्ध विकास मंत्री, महसूल मंत्री माझ्या जिल्ह्यातले, हा पण अभिमान आपण सांगितला पाहिजे ना. काही एखादा विरोधक आहे मग आपण काय मग त्याच्या विरोधात बोलायचं?
काय नाही, उद्या माझं एखादं काम असलं, माझं उद्या डीपीडीसीचे जिल्हा पालकमंत्री म्हणून राधाकृष्ण विखे साहेब आहेत, मी माझं एखादं काम त्यांच्याकडे जाऊ शकतो, हक्काने म्हणू शकतो, साहेब नाही हे काम आहे करायला पाहिजे, करा मदत. हे असं असं राजकारण पाहिजे ना, असं राजकारण पाहिजे का मी त्यांच्याकडे मार्क म्हशीवणी बघायचं आणि त्यांनी अरे आपण लहान माणसाने लहानासारखं वागायचं, त्यांच्याकडे गेलं पाहिजे ना. मी सुद्धा आता ज्यावेळेस हे संपन्न त्यावेळेस पहिल्या डीपीडीसीच्या मीटिंग मीटिंगमध्ये त्यांना सुद्धा सांगणार, आता मला आशीर्वाद द्या साहेब, तुम्ही मोठे, असं राजकारण करा, हे राजकारण आपल्याला जिल्ह्यात बदलवायचंय. हे का सांगतो, हे बदलवायचंय राजकारण. काय कायमचा माणूस एखादा माणूस काय शत्रू नसतो आणि कायमचा एखादा मित्र पण नसतो. हे राजकारणात एखादा राजकीय विरोधक जरी असला ना, पण आपल्याला त्याच्याकडे जाण्यासाठी त्यांनी सुद्धा मान सन्मान दिला पाहिजे. हे राजकारण बदलायचंय, नाही तर नगर शहरामध्ये पाहतो मी म्हणजे मशीद आमनेचा वाद असल्यासारखं राजकारण काय करतात लोक. हा, अरे ही कोणची पद्धत आहे, हे थांबवायचं आपल्याला. त्याच्यामुळं हा बदल आपण समाजाला नाही सांगायचा, आपल्यातून बदल घडवायचा. आपण आपण समाजाला मी जर म्हणलो ए हे असं वागा, तुम्ही तसं वागा, लोक म्हणतात तू किती शहाणा आहे, तू तर जिरवाजिरवी करायला निघलाय आणि आम्हाला काय सांगतो. आपण आधी लोकांना बदल घडून लोकांना आपल्याच बदल दिसला पाहिजे, मग तेव्हा लोक बदलत असतात. कधी कधी समाजामध्ये वेगवेगळ्या जाती जातीमध्ये तेढ निर्माण केलं जातं. मला मी मी तर सगळ्यात वेळा सांगतो, मला तर आज जिल्ह्यातला जातीवाद थांबवायचा आहे सगळ्या समाजात आहे. आपल्याला नगर शहरामध्ये दिलीप शेठ सर, आपल्याला सगळ्यांना आहे ना, सगळ्या समाजाचे जे धर्मगुरू असतात त्यांना एकत्र घेऊन घेऊन आपल्याला त्यांना एका व्यासपीठावर आहे ना हजार पन्नास पाच पंचवीस हजार लोकांचा आपल्याला दरवर्षी मेळावा घ्यायचा. म्हणजे मुस्लिम समाजाचा धर्मगुरू पाहिजे, ख्रिश्चन समाजाचा धर्मगुरू पाहिजे, हिंदू समाजाचे सुद्धा महाराज मंडळी व्यासपीठावर पाहिजे, सिंधी समाज असो कुठलाही समाज असो, त्या समाजाचा जो धर्माचा प्रचार प्रसार करणाऱ्या माणसांना एका व्यासपीठावर घेऊन सर्व सर्व समाजाला एकत्र घेऊन आपल्याला नगर शहरातून त्याची सुरुवात करायची. लोक राजकारणासाठी, राजकीय पोळी भाजण्यासाठी धर्माधर्मामध्ये भांडणं लावतात, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करतात. हे सुद्धा आपल्याला थांबवायचं. हे जर नगरमधून आपण थांबवलं ना तर हे नगर जिल्ह्यात थांबणार आहे. कारण नगर शहर हे सेंटर आहे. एखाद्या समाजामध्ये एखादा माणूस जर वाईट कृत्य करतो, समाज समाज चुकीचा नाही, तो माणूस चुकीचं कृत्य करणारा तो एकटा चुकीचा आहे, याचा अर्थ तर समाज.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीससाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिली ते इयत्ता दहावी. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारतीत डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
खुशखबर, खुशखबर! श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त अकरा पॉईंट पन्नास लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.